कुरूंदवाड नगरपालिकेच्या सभेत रामचंद्र डांगे आक्रमक, कंत्राटदारांना सतवू नका, कुठं नेऊन ठेवलं आमचं कुरूंदवाड, जयराम पाटलांना विचारला प्रश्न, सत्तारूढ आघाडी हातबल. कुरूंदवाड शहरातील विकास कामे ही ठेकेदारांनी वेळेत पूर्ण केली नाहीत, त्या ठेकेदारांच्यावर कारवाई करण्याच्या विषयावरून पालिका सभेमध्ये गदारोळ माजला. विरोधी आघाडीचे नेते रामचंद्र डांगे यांनी नगराध्यक्ष जयराम पाटील व मुख्याधिकारी मुतकेकर यांच्यावर प्रश्नाचा भडीमार करत धारेवर धरले. त्यामुळे ठेकेदारावर कारवाई करण्याचा विषय तहकूब करण्यात आला व उर्वरित आज झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये सहा विषयांना मंजुरी देण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष जयराम पाटील हे होते. कुरूंदवाड शहरातील रखडलेली विकास कामे केव्हा करणार? ठेकेदारांच्यावर आकसाने कारवाई का करता? विरोधकांना विश्वासात न घेता श्रेयवादासाठी राजकारण सुरू आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. पालिकेत मनमानी पद्धतीने निविदा प्रक्रिया सुरू आहे, असा सवाल उपस्थित करत आज झालेल्या पालिका विशेष सर्वसाधारण सभेला शाब्दिक वादावादीने सभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. यावेळी रामचंद्र डांगे आक्रमकपणे होऊन म्हणाले, शहरातील भाजी मार्केट, कृष्णा घाटावरील काम, भैरववाडी पुलावरील अतिक्रमण अशी विविध कामे का रखडली आहेत, याचा पाठपुरावा कधी करणार हे विचारल्यानंतर नगराध्यक्ष जयराम पाटील यांनी कामाची यादी द्या, पुढील बैठकीला विषय लावून मार्गी लावू असे सांगितले. नगरसेवक दीपक गायकवाड मध्येच बोलत असताना रामचंद्र डांगे यांनी त्यांना रोखले. तुम्ही पालिकेत काय काम करता हे आम्हाला माहीत आहे. तुमच्या हस्तक्षेपामुळे पालिकेची विकास कामाची घडी विस्कटत आहे, त्यामुळे तुम्ही मध्ये बोलू नका असे डांगे यांनी गायकवाड यांना खडसावले. दरम्यान उपनगराध्यक्ष जवाहर पाटील व इतर पाच सदस्यांनी मुदतवाढ देऊनही काम न करणाऱ्या मक्तेदारावर कारवाई करण्याबाबत पत्र दिलेले असून बऱ्याच मक्तेदारांनी वेळेत काम पूर्ण केलेले नाही, त्यांच्यावर कारवाई होणे संदर्भातल्या विषयावर खडाजंगी झाली. यावेळी जवाहर पाटील मध्येच बोलत असताना रामचंद्र डांगे म्हणाले, ठेकेदार हे शहरा शहरातीलच आहेत. शंभर वर्षामध्ये ठेकेदारावर कधीही कारवाई झाली नाही. आत्ताच आकसाने कारवाईचे हत्यार पालिका प्रशासन का उपसत आहे? का रे बाबांनो असलं काळं बेरं, असा सवाल डांगे यांनी उपस्थित करत उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांना निविदा घेऊन कमिशन लाटायचे आहे. जवाहर पाटील काय पैसेवाले झाले आहेत का, असा टोलाही त्यांनी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांना लगावला. ठेकेदारांच्या बद्दल आत्ताच एवढे वावडे का आणि कशासाठी? तुमची कारवाई ही सूडबुद्धीची आहे, त्याला आमचा ठाम विरोध आहे असे म्हणून विषय तहकूब करून पुढील विषय घेण्यात भाग पाडले.
यावेळी नगरसेविका सौ सुशीला बंबिरे यांनी विरोधकांना विश्वासात घेतले जात नाही, दर महिन्याला मीटिंग व्हायला पाहिजे अशी सूचना केली. तर नगरसेवक अनुप मदाळे, अक्षय आलासे यांनीही चर्चेत सहभाग घेतला. ठेकेदारांच्यावर कारवाईचा विषय वगळता पंतप्रधान आवास योजना, रस्ते अनुदान, अग्निशामक बाबत निविदा, पाणी पुरवठा विभाग निविदा, शहरातील शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावणे कामी आलेली निविदा, सी एफ सी विभागाकडील कामे करणे याबाबतच्या आलेल्या निविदा मंजूर करण्यात आल्या. या सभेत विरोधी पक्षनेत्या सौ सुजाता मालवेकर, उदय डांगे, गीता बागलकोटे, स्नेहल कांबळे, किरणसिंह जोग, फारुख जमादार, नरगिस बारगीर, मुमताज बागवान, सिमरन गरगरे, सुजाता डांगे, जरीना गोलंदाज आदी उपस्थित होते. कुरुंदवाड पालिकेच्या सत्ताधारी गटाचे राजकीय अभ्यासक नगरसेवक वैभव उगळे व प्राध्यापक युवा नगरसेवक डॉक्टर सुनील चव्हाण हे दोन्ही नगरसेवक आजच्या विशेष सभेला गैरहजर राहिले. गैरहजर राहण्या राहण्याच्या मागचे कारण काय अशी चर्चा नागरिकात थिएटर चौकात सुरू होती. नगराध्यक्ष जयराम पाटील यांचं सभेवरचं कमांड काढून घेण्यात विरोधी पार्टीला यश आलं. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.